नमस्कार मित्रांनो, मी अभिषेक स्वागत करतो तुम्हा सर्वांचं आजच्या ह्या नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण पोलीस भरती 2025मध्ये मित्रांनो आजपर्यंत म्हणजेच आत्ताच लगेच मित्रांनो बघू शकता तुम्ही, टाईम पण तुम्हाला सांगतोय मित्रांनो, 5 वाजलेले सध्या, आजची 25 तारीख आहे मित्रांनो, 25 नोव्हेंबर 5 वाजेपर्यंत मित्रांनो अजून काही मित्रांचे इथं आपल्याकडं स्क्रीनशॉट आणि ॲप्लिकेशन प्रिंट आणले त्यांनी आपल्याला पाठवले आहे मित्रांनो, त्याचबद्दल आपण आजच्या ह्या व्हिडिओमध्ये बोलणार आहे. नवीन नवीन जिल्ह्यांच्या मित्रांनी आपल्याला स्क्रीनशॉट पाठवलेले, ॲप्लिकेशन प्रिंट पाठवलेले, जे आपण आतापर्यंत आपल्या व्हिडिओमध्ये कव्हर केलेले नाही आहेत, त्या सर्वांची माहिती तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये देणार आहे मित्रांनो. आज आपण ह्या व्हिडिओमध्ये तेच बघणार आहे की पोलीस भरती 2025मध्ये नवीन 5 घटकामध्ये आज माहिती घेऊन आलोय. नवीन 5 घटकामध्ये आतापर्यंत किती फॉर्म आलेले, कोणत्या जिल्ह्यामध्ये किती फॉर्म आलेले, SRPFचे किती आलेले, चालकचे किती आले, कॉन्स्टेबलचे किती आले, कारागृह किती आले, संपूर्ण माहिती तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये देणार आहे मित्रांनो. आणि आजपर्यंतची आता सध्या 5 वाजलेले मित्रांनो, संध्याकाळचे 5 वाजलेले, 5 वाजेपर्यंत किती फॉर्म आलेले संपूर्ण माहिती तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये देणार आहे मित्रांनो. व्हिडिओला शेवटपर्यंत बघा. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला नक्की लाईक करून घ्या मित्रांनो. नवीन असले आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करून घ्या असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी. चला मित्रांनो, व्हिडिओला स्टार्ट करूया. तर बघा मित्रांनो, जर तुम्ही पण आतापर्यंत फॉर्म भरला असेल मित्रांनो, तर तुम्ही आमच्या ह्या नंबरवर तुमची ॲप्लिकेशन प्रिंट आम्हाला सेंड करू शकता मित्रांनो. जेणेकरून मित्रांनो तुम्ही ह्या नंबरवर तुमची ॲप्लिकेशन प्रिंट आम्हाला व्हॉट्सअपला सेंड केली, जेणेकरून तुम्ही ज्या जिल्ह्यामध्ये फॉर्म भरला असेल त्या जिल्ह्यामध्ये कोणी अजून मुलं फॉर्म भरत असेल तर त्यांना आमच्या व्हिडिओच्या माध्यमातून त्यांना एक मदत होईल की आतापर्यंत तुमच्या जिल्ह्यामध्ये किती फॉर्म आलेत. तर तुम्ही आमच्या ह्या नंबरवर आम्हाला व्हॉट्सअपला तुम्ही तुमचे ॲप्लिकेशन प्रिंट सेंड करून द्या मित्रांनो, जेणेकरून बाकीच्या मुलांना इथं मदत होईल मित्रांनो. तर बघा मित्रांनो, नेक्स्ट पुढं बघा मित्रांनो, तारीख बघा मित्रांनो 25/11/2025 मित्रांनो बघा आज दुपारी 12 वाजता हा फॉर्म भरलेला आहे, बघू शकता तुम्ही. आणि मित्रांनो बघा पोलीस कॉन्स्टेबल SP Amravati, बघा अमरावती R म्हणजेच अमरावती ग्रामीण मित्रांनो, पोलीस कॉन्स्टेबल अमरावती ग्रामीणला मित्रांनो 12 वाजेपर्यंत बघा 25 नोव्हेंबर दुपारी 12 वाजेपर्यंत मित्रांनो बघू शकता तुम्ही 5814 एवढे फॉर्म आलेले मित्रांनो अमरावती ग्रामीणला 2025च्या पोलीस भरतीमध्ये 25 नोव्हेंबर 2025 पर्यंत. बघा नंबरला मित्रांनो बघू शकता तुम्ही, डेट पण इथं दिलेली आहे मित्रांनो, तुम्हाला सांगितलं मी अमरावती ग्रामीणचं. पुढं बघा नेक्स्ट बघूया मित्रांनो, बघा 25/11/2025 इथं दिनांक पण दिलेली मित्रांनो. नेक्स्ट बघा मित्रांनो, बघा पोलीस कॉन्स्टेबल बघू शकता तुम्ही SP Beed मित्रांनो. बघा आता बीड जिल्ह्याचं पण आपण माहिती दिली नव्हती मित्रांनो, पण आपल्याकडे आलेली आहे बघू शकता तुम्ही पोलीस कॉन्स्टेबल SP Beed मित्रांनो. बीड जिल्ह्यामध्ये ज्या विद्यार्थ्यांना फॉर्म भरायचा असेल मित्रांनो, तर बघा टोटल फॉर्म आतापर्यंत मित्रांनो 25 नोव्हेंबरपर्यंत टोटल फॉर्म मित्रांनो इथं संध्याकाळ 5 वाजेपर्यंत 25 नोव्हेंबरमध्ये 25 नोव्हेंबरच्या दिवशी मित्रांनो संध्याकाळी 5 वाजेपर्यंत बीड जिल्ह्यामध्ये मित्रांनो पोलीस कॉन्स्टेबलचे 2976 एवढे फॉर्म आलेले मित्रांनो बीड जिल्ह्यामध्ये पोलीस कॉन्स्टेबल चे मित्रांनो बघू शकता तुम्ही. अशा प्रकारची ही बीड जिल्ह्याची माहिती होती मित्रांनो. नेक्स्ट पुढे बघा, पुढं अजून आपल्याकडे बघा SP Ahilyanagar, बघा मित्रांनो SP अहिल्यानगरची पण आपल्याकडे माहिती आलेली मित्रांनो, ही पण आज दुपारी आज संध्याकाळी 5 वाजेपर्यंतची आहे मित्रांनो, 25 नोव्हेंबरपर्यंत, 25 नोव्हेंबरमध्ये संध्याकाळी 5 वाजेपर्यंतची ही माहिती आहे मित्रांनो. बघा पोलीस कॉन्स्टेबल SP Ahilyanagar बघू शकता तुम्ही. पोलीस बघा आतापर्यंत किती फॉर्म आलेले 1043 एवढे फॉर्म आलेले मित्रांनो SP अहिल्यानगरला पोलीस कॉन्स्टेबलचे मित्रांनो बघू शकता. आणि हे मुलांचं मित्रांनो बघा मेल तुम्ही बघू शकता मित्रांनो.
अशा प्रकारे हे SP अहिल्यानगरची इथं माहिती आलेली आपल्याकडे. पुढं बघा, नेक्स्ट बघूया मित्रांनो. नेक्स्ट बघा मित्रांनो, हे पण आज सध्या 5 वाजेपर्यंतच भरले मित्रांनो. हे दुपारी 2 वाजेला फॉर्म भरलेला आहे आणि मी दुपारी आता तुम्हाला मी 5 वाजेपर्यंत ही जेवढे फॉर्म आले तेवढी माहिती तुम्हाला सांगते मित्रांनो. पोलीस कॉन्स्टेबल इथं CP Pune शहरला मित्रांनो, पुणे सिटी म्हणजेच पुणे शहरला हा फॉर्म भरला गेला आहे मित्रांनो. बघू शकता तुम्ही इथं टोटल ॲप्लिकेशन पुणे शहरला मित्रांनो संध्याकाळी 5 वाजेपर्यंत बघा किती आलेले आहेत, 18,922 एवढे अर्ज आलेले मित्रांनो. आणि टोकन नंबर बघा 23,873 एवढे अर्ज आलेले मित्रांनो. पण अर्जांचं जे चलन आहे मित्रांनो ते 18,922 अर्जांचे इथं चलन झालेले मित्रांनो पुणे शहरला संध्याकाळी 5 वाजेपर्यंत 25 नोव्हेंबरपर्यंत मित्रांनो. पुढे बघा police constable SRPF group क्रमांक दौंड बघा 7 दौंडचं बघा मित्रांनो, हे पण संध्याकाळी 5 वाजेपर्यंतची माहिती मित्रांनो 25 नोव्हेंबरची बघू शकता तुम्ही. आतापर्यंत दौंडला मित्रांनो SRPFला 16,958 एवढे फॉर्म आले मित्रांनो SRPF दौंडला बघू शकता तुम्ही ग्रुप क्रमांक 7ला. नंतर बघा मित्रांनो कारागृह बघा, पुणे कारागृहाला बघा शकता तुम्ही, पुणे कारागृहाला मित्रांनो, पुणे कारागृहाला मित्रांनो आतापर्यंत बघा 22,001 एवढे फॉर्म आलेले मित्रांनो, 22,001 एवढे फॉर्म मित्रांनो आज संध्याकाळी 5 वाजेपर्यंत 25 नोव्हेंबरला संध्याकाळी 5 वाजेपर्यंत एवढे फॉर्म आलेले मित्रांनो पुणे कारागृहाला मित्रांनो. तर बघा मित्रांनो पुढे बघा बघू शकता तुम्ही, पुढे बघा महाराष्ट्र पोलीस बघा आवेदन अर्ज आलेले मित्रांनो आपल्याकडे बघू शकता तुम्ही. आणि मित्रांनो हा अर्ज बघा 3:50 भरलेले मित्रांनो, आजच 3 वाजून 25 नोव्हेंबरला बघू शकता तुम्ही, तारीख बघा 25 नोव्हेंबर 2025ला 3:50 हा अर्ज भरलेला मित्रांनो बघू शकता तुम्ही. उमेदवाराचं बघू शकता तुम्ही इथं काय दिले बघा, पोलीस कॉन्स्टेबल बघा SP गोंदियाचा हा फॉर्म आहे मित्रांनो, SP गोंदियाला. तर मित्रांनो SP गोंदियाला मित्रांनो बघू शकता तुम्ही आज संध्याकाळी 3 3:30 वाजेपर्यंत मित्रांनो SP गोंदियाला 25 नोव्हेंबरपर्यंत मित्रांनो बघू शकता तुम्ही 2622 एवढे फॉर्म आलेले मित्रांनो SP गोंदियाला मित्रांनो बघू शकता तुम्ही. अशा प्रकारे हा मित्रांनो बघा 3:50 हा फॉर्म भरला आहे मित्रांनो आज 25 नोव्हेंबरला बघू शकता तुम्ही. अशा प्रकारे ही माहिती होती मित्रांनो. बघा मित्रांनो अशा प्रकारची ही माहिती होती मित्रांनो. हे अर्जंट मुलांनी आपल्याला आता सेंड केलेले, जेणेकरून मी तुम्हाला ही माहिती दिलेली मित्रांनो, जेणेकरून ही माहिती तुमच्याकडे पोहोचली पाहिजे म्हणून हा व्हिडिओचा बनवण्याचा माध्यम होता मित्रांनो. तर बघा अशा प्रकारे ही माहिती आहे मित्रांनो. आणि जर मित्रांनो तुम्ही पण फॉर्म भरला असेल आतापर्यंत, तुम्ही तुमची जी ॲप्लिकेशन पिन आहे आम्हाला ह्या नंबरवर सेंड करून द्या, जेणेकरून राहिलेले जे मुलं आहेत मित्रांनो फॉर्म भरायचे त्यांना एक माहिती मिळून जाईल की ह्या जिल्ह्यामध्ये एवढे फॉर्म आलेले मित्रांनो. तर आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच मित्रांनो. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला नक्की लाईक करून घ्या. नवीन असले मित्रांनो आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करून घ्या असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी. चला मित्रांनो भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत मित्रांनो जय हिंद आणि जय महाराष्ट्र.